आंतरिक इच्छा असेल तरच लग्न करा, अन्यथा. लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं एकत्र येणं नव्हे, तर दोन विचारसरणी, भावना आणि जीवनशैलींचा संगम असतो. आजच्या काळात अनेक जण समाजाच्या अपेक्षा, कुटुंबाचा दबाव किंवा वय झाले आता या विचाराने लग्नाचा निर्णय घेतात. पण मानसशास्त्र सांगतं की जर लग्न करण्याची आंतरिक इच्छाच नसेल तर तो निर्णय भविष्यात ताण, असंतोष आणि मानसिक थकवा निर्माण करतो. नंबर एक, आंतरिक इच्छा म्हणजे काय? आंतरिक इच्छा म्हणजे बाहेरील दबावापेक्षा आतून येणारी तयारी. म्हणजे मला खरंच कुणासोबत आयुष्य वाटून घ्यायचंय का? मी भावनिकदृष्ट्या तयार आहे का? या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं मनातून मिळणं. जर मन म्हणत असेल की हो, मी तयार आहे, तेव्हाच ती इच्छा खरी मानली जाते. मानसशास्त्रज्ञ सांगतात की ही इच्छा केवळ भावनिक नसते, ती सजग निर्णय घेण्याची तयारी असते. एखादं मोठं नातं सांभाळण्यासाठी भावनिक परिपक्वता, स्वतःची ओळख आणि संवाद कौशल्य आवश्यक असतं. नंबर दोन, बाह्य दबावाखाली घेतलेले निर्णय. काही जण फक्त कुटुंबाच्या आग्रहाखातर लग्न करतात. काहींना वाटतं, सगळे मित्र लग्न करतायत, मग मी का नाही? अशा बाह्य कारणांनी घेतलेला निर्णय दीर्घकाळ टिकणं कठीण असतं. संशोधनानुसार जे लोक स्वतःच्या इच्छेविरुद्ध लग्न करतात त्यांच्यात पुढील काही वर्षात निराशा, असंतोष आणि भावनिक दुरावा वाढतो, कारण नातं जपण्यासाठी लागणारी मानसिक ऊर्जा त्यांच्यात नसते. नंबर तीन, भावनिक तयारीचं महत्त्व. लग्न हे फक्त सामाजिक करार नाही, ते भावनिक जबाबदारीचं नातं आहे. जेव्हा आपण कोणासोबत राहतो तेव्हा आपले विचार, सवयी आणि अपेक्षा दुसऱ्याशी जुळवाव्या लागतात. जर आतून तयार नसाल तर प्रत्येक मतभेद, वाद किंवा अपेक्षा आपल्याला अडथळा वाटू शकते. मानसशास्त्र सांगतं की आतून तयार असणं म्हणजे स्वतःच्या एकटेपणाशी शांत नातं असणं, दुसऱ्याला बदलण्याची अपेक्षा न ठेवणं, प्रेमाची व्याख्या फक्त रोमॅन्टिक पुरती मर्यादित न ठेवणं, संवाद आणि समजूतदारीला महत्त्व देणं. नंबर चार, स्वतःची ओळख आणि लग्नाचा निर्णय. बऱ्याचदा लोक स्वतःला नीट ओळखण्याआधी लग्न करतात. स्वतःला काय हवंय, कोणती जीवनशैली आवडते, काय सहन होत नाही हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. एक मानसशास्त्रीय सिद्धांत सांगतो की जे स्वतःला नीट ओळखत नाहीत ते नात्यांमध्ये स्वतःला हरवतात. म्हणून स्वतःला ओळखल्याशिवाय कोणाशी एकत्र आयुष्य जगणं म्हणजे अपुऱ्या तयारीनं प्रवास सुरू करणं. नंबर पाच, लग्न न करणं म्हणजे अपूर्णता नाही. आपल्या समाजात अजूनही लग्न म्हणजे आयुष्याची पूर्तता अशी धारणा आहे. पण आधुनिक मानसशास्त्र सांगतं की स्वतःचं सुख, समाधान आणि अर्थपूर्ण आयुष्य लग्नावर अवलंबून नसतं. अनेक लोक लग्न न करता किंवा उशिरा लग्न करूनही आनंदी, स्थिर आणि संतुलित जीवन जगतात, कारण त्यांनी स्वतःच्या आयुष्याचं केंद्र स्वतःची वाढ आणि आत्मसंतोष यांमध्ये बनवलं आहे. नंबर सहा, मानसिक परिणाम.
जर आंतरिक इच्छा नसताना लग्न केलं तर मन सतत दडपणाखाली राहतं. त्यातून पुढील परिणाम दिसू शकतात. असंतोष आणि निराशा, संवादात अडथळे, सतत अडकलेपणाची भावना, भावनिक दुरावा किंवा उदासीनता, स्वतःची ओळख हरवणं. मानसिक आरोग्य संशोधन सांगतं की स्वतःच्या इच्छेविरुद्ध घेतलेले नातेसंबंधाचे निर्णय दीर्घकाळात आत्मसन्मानावर परिणाम करतात. लग्न हा सुंदर अनुभव असू शकतो, पण तो केवळ तेव्हाच जेव्हा तो मनापासून स्वीकारलेला निर्णय असतो. जर आतून तयार नसाल तर थांबा, स्वतःला वेळ द्या. लग्न करण्यापेक्षा स्वतःला समजून घेणं आणि भावनिकदृष्ट्या तयार होणं जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा आंतरिक इच्छा असेल तेव्हा नातं मजबूतीनं वाढतं, पण जर फक्त परिस्थितीमुळे केलं तर ते नातं जबाबदारीपेक्षा ओझं बनतं. म्हणूनच लग्न करा, पण तेव्हाच जेव्हा मन, बुद्धी आणि भावना हो म्हणतील. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.